अकिवाट येथे ऊसतोडणी मशीनला आग लागून अंदाजे 1 कोटीचं नुकसान झाल्याची घटना घडली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही आहे. शरद साखर कारखाना नरंदेमार्फत शिरोळ तालुक्यातील अकिवाट येथील सोनेश कुमार रावसाहेब चौगुले यांच्या शेतातील ऊस तोडणी मशीनच्या साहाय्यानं सुरू होती. यावेळी ही दुर्घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार शिरोळ तालुक्यातील अकिवाट येथील सोनेश कुमार चौगुले यांच्या शेतातील ऊसाची तोडणी बोरगाव येथील भरत बंडू हावले यांच्या ऊस तोडणी मशीननं सुरू असताना ऊस तोड मशीननं अचानक पेट घेतला. दरम्यान त्या ठिकाणी असलेले शेतकरी व तरुणांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीनं रौद्र रूप धारण केल्यामुळं टाकळीवाडी गुरुदत्त शुगर्स कारखान्याच्या अग्निशामक दलाची मदत घेण्यात आली. सुमारे 2 तास आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न चालू होते. या सर्वांमध्ये ऊस तोडणी मशीन पूर्ण जळून खाक झालं असून या मशीनची किंमत जवळपास 1.5 कोटी असल्याचं समजतं आणि या आगीत मशीन 80% जळून खाक झाले. त्यामुळे जवळपास 90 लाख ते 1 कोटीचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. Marathi S न्यूजसाठी अकिवाटहून संदीप अडसूळ.